होईपर्यंत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अशा प्रकारचीच या तिन्ही पक्षाची आणि राहिलेल्या पक्षाची सुद्धा महायुती असली पाहिजे. आणि ती टिकवण्याची जबाबदारी कुणाची आहे तर वडीलकीच्या नात्यानं प्रतापराव पाटील चिखलीकरांची. आता म्हणलं लग्न तुमचं आहे, आता आम्ही वराडी आहोत, कारण पहिल्यांदा निवडणूक त्यांची होणार आहे. त्याच्यासाठी खास करून आज महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये हे महायुतीचे मेळावे आयोजित केलेले आहेत. हे जरी खरं असलं तर या पुढच्या काळामध्ये ही महायुती खऱ्या अर्थानं टिकवायची असेल आणि कार्यकर्त्यामध्ये जर मेळ बसवायचा असेल तर ग्रामपंचायतची निवडणूक लागो, पंचायत समितीची निवडणूक लागो, जिल्हा परिषदची निवडणूक लागो, नगरपालिका महानगरपालिकेची निवडणूक लागो, या सगळ्यामध्ये महायुती टिकवण्याचं काम सुद्धा या सर्व तिन्ही पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि ते कंदकुर्ते साहेब मनानं झालं पाहिजे, ही सुद्धा माझी कळकळीची विनंती असणार. तुमची निवडणूक आली की तुम्ही म्हणता एक व्हा आणि खाली मात्र आमच्या कुस्त्या चालू असतात. म्हणजे तुमची निवडणूक आली की गळ्याला गळ्याला लावा आणि खालची आली की एकावर एक तिटून पडा, तुमच्या तुम्ही बघून घ्या. मार्केट कमिटी सुद्धा. त्यामुळे समन्वय ठेवायचं काम संतुकराव हंबर्डे तुमचं आहे. आम्हाला मानपान नको, आम्हाला काही नको, आम्हाला बसाय खुर्ची नको, पण किमान एक फोन करा. आता काही बोलवायची गरज नाही, फोन आहे, मेसेज आहे, हे फोन करा. अरे मला इकडे उभं राहायचं. एक प्रेमाचा फोन लागतोय की अशी बैठक आहे, आज आता कार्यक्रम आहे, तुम्ही या. तेवढंच पाहिजे लोकांना, कार्यकर्त्यांना काही बाकी लागत नाही. आणि म्हणून उद्याची निवडणूक ही प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांची निवडणूक आहे, त्याच्यासाठी हा महामेळावा आहे. 22 तारखेला आपण आनंदोत्सव साजरा करणार आहोत.
आता मी चिखलीकर साहेबांना विचारत होतो, ट्रेन केली का? ते म्हणले आता करायचे नाही, पुन्हा करायचे, आता तिथं गर्दी आहे. पण हरकत नाही चिखलीकर साहेब, वेळ कमी आहे. हे उद्घाटन झालं की फेब्रुवारी महिन्यामध्ये एक लागेल, दोन लागेल, प्रत्येक तालुक्यातून माणूस आला पाहिजे, तो ग्रामीण भागातला खेड्यातला भाकरी थापणारी बाई त्याच्यामध्ये आली पाहिजे, ही काळजी घ्या. आणि या सगळ्यांना इथं आमच्या ताई बसल्यात, त्याचं निवेदन करते आणि या सगळ्यांना रामलीलाचं दर्शन घडवण्याचं काम तुम्ही करा, ही पण माझी आग्रहाची सूचना खासदार साहेबांना या निमित्ताने या ठिकाणी आहे. आता मोदी साहेब निवडून येणार आहेत, पंतप्रधान होणार आहेत. एवढ्या मोठ्या माणसाचं बोलायला काही मी फार मोठा नाहीये. त्यांचं कर्तृत्वच एवढं विशाल आहे की पुन्हा या देशामध्ये नरेंद्रभाई मोदी यांची सत्ता त्या ठिकाणी स्थापित होणार आहे. फक्त आपला खासदार हे प्रताप पाटीलच असणार आहेत याची दक्षता घेण्यासाठी मित्रांनो हा महायुतीचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज काय केलं नाही मोदी साहेबांनी आपल्यासाठी? कधी नव्हे तर भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून आपल्या जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेची किती किलोमीटर लांबी झाली कोणी सांगू शकेल? किती किलोमीटरची लांबी झाली आपल्या जिल्ह्यामध्ये? 384 किलोमीटरची लांबी झाली. किती पैसे खर्च केला केंद्र सरकारनं? 7,000 कोटी रुपये. आणि याचा पाठपुरावा करण्याचं काम कोणी केलं तर आपल्या खासदार साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून साठी आपण पाहतोय इथून लातूरला निघाला, किती रस्ते झाले लातूरला जायला? 3 रस्ते. लोहा मार्गे रस्ता झाला, कंधारून मधून गेला तिकडून रस्ता झाला, गडगे मार्गे गेला तिकडून रस्ता झाला. 3 हायवे झाले सिमेंटचे रस्ते. इथून औरंगाबादला जायला रस्ता होतोय. नव्हे तर पॅरलल समृद्धी महामार्गाची घोषणा तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोकराव चव्हाण साहेब असताना झाली, पण त्याची पूर्तता आता आपलं सरकार, आपले मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, हे त्या ठिकाणी करतील. आणि आपल्याला सुद्धा आता नांदेड ते छत्रपती संभाजीनगर असा समृद्धी महामार्ग सुद्धा पुढच्या काळामध्ये मिळण्याचं काम मित्रांनो त्या ठिकाणी होणार आहे. रेल्वेची सुविधा झालेली आहे. इथून मुंबईला जायला किती रेल्वे झाल्या? किती झाल्या रेल्वे? अहो रेल्वे काय बोलता, 72 कुठं रेल्वे काही बोलायचं.
दिवसाचे उत्तर कसं वाटतं? पाच रेल्वे झाल्या, पाच रेल्वे झाल्या आणि निवडणूक अजून वेळ आहे. चिखलीकर साहेबांची विनंती आहे सगळ्या आमदारांची तुम्हाला, तुम्ही जा, रेल्वे राज्यमंत्री आपल्या शेजारी आहेत, त्यांनाच घेऊन जा, रेल्वे मंत्र्याकडे आग्रह धरा आणि वंदे भारत माझ्या नांदेडहून सुरू झाली पाहिजे, हा आग्रह तुम्ही धरण्याचं काम त्या ठिकाणी करा. निश्चितपणाने पळू पळू आम्ही मतात देऊ. शेवटी खासदाराकडून अपेक्षा काय? खासदाराकडून अपेक्षा केंद्राचा निधी राज्यामध्ये आला पाहिजे, केंद्राचा निधी माझ्या जिल्ह्यामध्ये आला पाहिजे. आज या ठिकाणी रेल्वे मार्ग होतोय नांदेड बिदर, परवा राज्य मंत्रिमंडळाने त्याला मान्यता दिली. जवळपास 2052 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. महाराष्ट्राने अर्धा हिस्सा उचललाय, कर्नाटक राज्याने अर्धा हिस्सा उचललाय. सर्वेक्षणाचं काम सुरू झालंय. इकडे आपला यवतमाळ वर्धा हे सुद्धा जोडलं जाणार आहे. दिल्ली आपल्याला जवळ येणार. आपल्याला असं मनमाड मार्गे फिरून दिल्लीला जावं लागतं. आता सरळ दिल्लीचं अंतर कमी होणार आहे आणि ते कमी व्हावं यासाठी सुद्धा जाणीवपूर्वक प्रयत्न कुणी केले असतील तर ते माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी केलेले आहेत आणि त्याचं सुद्धा काम मित्रांनो त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि मग त्याचाही फायदा माझ्या नांदेड जिल्ह्यातील वासियांना त्या ठिकाणी होणार आहे. अहो, 1 रुपयात पुढे विमा मिळाला होता का आपण? देश स्वतंत्र होऊन माझ्या शेतकऱ्याला 1 रुपयात विमा, रुपया सुद्धा भरायची गरज नाही, आपणच भरतो ते फुकट विमा. शेतकऱ्याच्या जीवनात क्रांतिकारी योजना आणण्याचं काम आपल्या महायुती सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे. 1 रुपयामध्ये विमा मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. जेव्हा दुष्काळ येतो, जेव्हा त्या ठिकाणी पाणी जास्त होतं, तेव्हा सुद्धा आपलं सरकार सातत्यानं शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहण्याची भूमिका त्या ठिकाणी केलेली आहे. आज आयुष्यमान भारत सारखी योजना आणलेली आहे. हेल्थ कार्ड काढायला तुम्हाला सांगितलेलं आहे. सगळे आमदार इथं आहेत, माझी विनंती आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपण त्याच्यामध्ये थोडा पुढाकार घेतला पाहिजे आणि आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या हातात या आयुष्यमान भारतचं कार्ड कसं मिळेल याची सुद्धा जर खऱ्या अर्थानं एक चांगलं काम डॉक्टर साहेब होऊ शकतं आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये. पवार साहेब गेले का? तेव्हा हे सुद्धा करावं अशी विनंती या निमित्ताने या ठिकाणी मित्रांनो करतोय.
आज 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार आपल्यासाठी आणलेले आहेत. शासनाने सर्टिफाईड हॉस्पिटल केली, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन उपचार घेतले तर तुम्हाला 5 लाखापर्यंत बिल भरायची गरज नाही. ही क्रांतिकारी योजना सुद्धा आपल्या महाराष्ट्र सरकारनं महात्मा फुले जन आरोग्य योजना आणण्याचं काम मित्रांनो त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा सुद्धा फायदा माझ्या गोरगरीब जनतेला मिळवण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आज कुठलंही मोठं ऑपरेशन होऊ द्या, बिचारा गरीब माणूस आहे, तुम्ही नुसतं मुख्यमंत्र्यांच्या टोल फ्री नंबरला नंबर डायल करा, तुमची सगळी कागदपत्र मागून घेऊन तुम्हाला त्याच्यावरती त्या रुग्णाला मोठ्यातलं मोठं ऑपरेशन असेल तरी सुद्धा ते मोफत करून देण्याचं काम आज मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी. शेवटी विकास काय असतो? नुसते रस्ते केले, लाईट केला, गटार बांधली म्हणजे विकास झाला नाही. जो माझा शेवटचा माणूस आहे, जी माझी शेवटची भगिनी आहे, जिचा जीव जातोय, उपचाराला पैसे नाही, तिला जीव गमवावा लागतोय, तो जीव वाचवण्याचं काम हे महायुतीचं सरकार मित्रांनो त्या ठिकाणी करताय. याची जाणीव शेवटच्या जनतेपर्यंत जाऊन आपल्याला त्या ठिकाणी करून द्यायची की तुम्ही मतं आम्हाला का द्यायची, कमळाला मतं का द्यायची, तर हे ही योजना या गोरगरिबाचं कल्याण सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याचं काम आज या ठिकाणी होत आहे. म्हणून साठी आम्हाला मतं द्यायची, ही सुद्धा आपण कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी लक्षात ठेवावं, ही सुद्धा माझी विनंती या निमित्तानं असणार. आज आमचे कर्मचारी मोठ्या संख्येने आपल्या राज्यामध्ये आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, मतदारसंघामध्ये आहेत. आणि मग सभागृहामध्ये नागपूरला मी प्रश्न मांडला की कर्मचाऱ्यांना सुद्धा जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे, कारण त्यांच्या हिताची उद्या म्हातारपणाची काठी आहे आणि म्हणून ही जुनी पेन्शन योजना मिळावी. दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेब सभागृहामध्ये होते, त्यांनी उठून उत्तर दिलं की येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर राज्यातले शिक्षक असो, कर्मचारी असो, त्यांना जुनी पेन्शन योजना देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेईल. आता परवा निर्णय झाला की जुनी पेन्शन योजना जाहीर करण्याचं काम आपल्या सरकारने मित्रांनो त्या ठिकाणी केलेलं. आज चंद्रयान 3 आलेला, काश्मीर सारखा प्रश्न सुटलेला, G20च्या माध्यमातून बघितलं, शक्तिशाली देशाचे नेते आपल्या देशामध्ये भारतात दिल्लीला येऊन गेले. ही सगळी किमया मोदीजींची आहे. आणि म्हणून साठी भारताला, या भारत देशाला पुढे घेऊन जाणारा एकमेव नेतृत्व कोण आहे तर ते नरेंद्रभाई मोदी आहेत. आणि त्यांचे हात बळकट करायचे असतील तर प्रताप चिखलीकर साहेबांसारख्या नेत्याला आपल्याला पुन्हा निवडून देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. हे मी का बोललो आज जास्त त्यांच्याविषयी? आज त्यांचा कसा बसलेला गले में खराश है, विक्स की गोली लाव, चार घेतल्या पण काही नीट झाला नाही, थोडा वेळ लागेल.
म्हणून साठी बोललो, महायुतीचा मेळावा याच्यासाठी आहे. आणि म्हणून आपण हातात हात घालून सगळे मिळून आपले मतभेद बाजूला ठेवून मित्रांनो, तुमची निवडणूक लागली, विक्रम काळेला फोन करा, मी येईल तुमच्यासाठी. पण तुमच्यामध्ये सुद्धा महायुती घडली पाहिजे, ही प्रामाणिक इच्छा आमची त्या ठिकाणी आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण तिघं एकमेव ठिकाणी सगळे म्हणजे सगळे घटक पक्ष मागे आहे, सगळ्यांच्या वतीनं त्यांची सुद्धा त्यांना सुद्धा सत्तेत सहभागी आपण करून घेतलेला. नुसतं खुर्चीवर बसवायला आणि हार घालायला नुसतं ते मर्यादित नाही. त्यांनी जेव्हा त्या ठिकाणी सांगेल की ही जागा आम्हाला सोडा, तेव्हा ती जागा सुद्धा आरपीआयला असो, बाकी आमच्या मेटेताईचा पक्ष असो, इतरही पक्ष आहेत, त्यांना सुद्धा जिथं त्यांची ताकद आहे तिथं सुद्धा संधी देण्याचं काम या पुढच्या काळामध्ये आंबडे साहेब आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि ते करण्याचं काम सुद्धा खऱ्या अर्थानं आपण केलं पाहिजे, ही विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो. परत एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.